नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, या एपिसोडमध्ये आपल्याला खूपच भयानक अशा सत्याचा उलगडा होताना दिसतोय. आता नेमकं काय झालंय हे आपल्याला पुढे हळूहळू कळणारच आहे आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघावा लागेल. मग आता मित्रांनो, आपण पाहतोय की मधुभाऊ कसल्या तरी गोळ्या घेत आहेत आणि सायली रोजच्या रोज मधुभाऊंना गोळ्या देते, पण मात्र मधुभाऊंना त्या बीपीच्या गोळ्या असतात. सायली ही रोजच्या रोज मधुभाऊंना गोळ्या घेत आहेत की नाही याची काळजी व्यवस्थितपणे घेतच असते. पण मात्र आता प्रियालासुद्धा हे चांगलंच माहिती असतं. आता मग त्याच्यानंतर प्रियाच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते की जर मी मधुभाऊंना जर संपवून टाकलं तर ही केससुद्धा शेवटची संपून जाईल आणि या केसचा निकालसुद्धा शेवटचा लागेल. म्हणजे आता साक्षीसुद्धा वाचेल आणि मधुभाऊंचा निकाल हा कायमचा लागून गेला असेल आणि प्रियावरती सुद्धा कसलेही आरोप येणार नाही. सारख्या सारख्या कोर्टाच्या चकरा मारायच्या, अर्जुन नेमकं पुढे काय ॲक्शन घेतो हे पाहायचं आणि या गोष्टीमुळे तिला अशी भीती वाटत असते की ती खोटी तन्वी आहे हे जर सिद्ध झालं आणि सायली खरी तन्वी आहे हे जर अर्जुनने सिद्ध केलं तर तिची खूप मोठी वाट लागेल. तिच्या हातामध्ये जे काही आलंय ते सर्व काही आता नाहीसं होईल असाच प्रिया आता विचार करत असते. आणि मग नेमकं काय करायचं असा प्रिया विचार करतच असताना आणि मग ती मधुभाऊ रोजच्या रोजच्या गोळ्या घेतात त्याची डबीमध्ये दुसऱ्या आता तिच्या पद्धतीच्या विषारी गोळ्या टाकायच्या असं ठरवते. मग आता त्याच पद्धतीच्या गोळ्या प्रिया आता आणते आणि मग आता चोरून चोरून आता इथे मधुभाऊंच्या रूममध्ये शिरते आणि मधुभाऊंच्या बीपीच्या गोळ्यांच्या जागी त्या विषारी गोळ्या टाकून देते. प्रियाचा प्लॅन तर सक्सेसफुल झालेलाच असतो. आता मग नेहमीच्या वेळेसारखं मधुभाऊ गोळ्या घ्यायला येतात. मधुभाऊंना याची काहीही कल्पना नसल्यामुळे आणि सायलीलासुद्धा या गोष्टीबद्दल काहीही माहिती नसल्यामुळे मधुभाऊ आता त्या गोळ्या घेऊन टाकतात. पण मात्र आता तसंच मधुभाऊंना त्रास होऊ लागतो, त्यांच्या तोंडातून फेस येऊ लागतो. आणि मग तशीच सायली इकडे मधुभाऊंनी जेवण वगैरे व्यवस्थित केलं आहे की नाही हे पाहण्यासाठी मधुभाऊंच्या रूममध्ये येते आणि असं मधुभाऊंना पडलेलं पाहता सायलीलासुद्धा मोठं टेन्शनच येतं. सायली मधुभाऊंच्या नावाने मोठ्याने ओरडते की मधुभाऊ काय झालं, उठा ना. सायली मधुभाऊंना पाहते देखील की नेमकं झालंय काय, पण मात्र मधुभाऊ तिथे शांतपणे निश्चिंत पडलेले असतात. सायली लगेच घाईमध्ये अर्जुनला फोन लावण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र अर्जुनचा काही फोनच लागत नसतो. म्हणून आता सायलीला काय करावं काहीही समजत नाही आणि ती मधुभाऊंना उठवण्याचा प्रयत्न करत असते. सायली मधुभाऊंच्या विचारांमध्ये खूप रडत असते. काकू तिने ओरडत असते की मधुभाऊ उठा ना, काय झालंय तुम्हाला. तेवढ्यात लगेच तिथे सायलीचा आवाज ऐकल्यानंतर कल्पना, पूर्णाजी ह्या सगळ्याच पोहोचलेल्या असतात आणि मधुभाऊंना असं फेस आलेला पाहता, त्यांना निश्चिंत पडलेला पाहता त्यांनासुद्धा वाईट वाटतं. कल्पनासुद्धा मधुभाऊंना उठवण्याचा प्रयत्न करू लागते, पण ते काय उठतच नाही. शेवटी आता ते विष सगळ्या शरीरामध्ये फैलू लागतं. पण मात्र आता कल्पना तेवढ्यात लगेच ॲम्ब्युलन्सला फोन करते आणि तेवढ्यात लगेच ॲम्ब्युलन्स देखील पोहोचते. लगेच आता मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये आणलं जातं आणि पुढे मधुभाऊंवरती ट्रीटमेंट झाल्यानंतर अक्षरशः मधुभाऊंचा जीव वाचतो देखील. आता इथे प्रियाचा प्लॅन तर फ्लॉप झालेला असतो, पण मात्र आता मधुभाऊंच्या अंगामध्ये विष गेलं कुठून या गोष्टीचा छडा मात्र अर्जुन आणि सायली ही नक्कीच लावणार आणि हे सर्व काही प्रियाच्या अंगावरती नक्कीच येणार. मग आता मित्रांनो, प्रियाने मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न याच्यासाठी केला होता की तिला असं वाटलं होतं की या केसचा निकाल कायमचा लागून जाईल, जर मधुभाऊ नसले तर मग काय होईल, असाच प्रियाचा प्लॅन होता. पण मात्र प्रिया असा तिचा प्लॅन पुढे चालूच ठेवणार आहे, कारण आता मधुभाऊंना मारून टाकायचं हा जर प्रियाचा प्लॅन आहे तो तिने ठरवल्याच असतो. मग तशीच ती व्हेंटिलेटरसुद्धा हॉस्पिटलमधलं काढण्याचा प्रयत्न करते, पण मात्र ऐनवेळेला सायलीमध्ये येते आणि तेव्हाचा सुद्धा मधुभाऊंचा जीव वाचतो. अशीच प्रिया वेगवेगळे कटकारस्थानं करून मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न करणारच आहे. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे आपल्याला हळूहळू कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.